राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पंचविसाव्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त समाजभूषण माननीय भीमराव हत्तीअंबिरे यांनी दिल्या शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार पक्षाला राज्यात घवघवीत यश मिळालं असून पुढील विधानसभेत सुद्धा घवघवीत यश मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून नागरिकांनी संविधान वाचवलं याचं आज मला समाधान वाटतंय. आता लढाई आहे संविधानिक मूल्यानुसार देशाचा कारभार चालला पाहिजे यासाठीचा लढा अग्रस्थानी असणार आहे. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Chhatrapati Sambhajinagar. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्रजी पवार पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त तमाम भारतीय नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय संविधान, जय राष्ट्रवादी.